मागच्या दोन दिवसापासून वातावरण शांत होतं. शेतकऱ्यांवरती वरुण राजाने आभाळ कोसळवलं होतं. शेतकरी अगदी उद्ध्वस्त केलेला आहे. शेतकऱ्याकडे काही वाचलं नाहीये, ना पिकं वाचली ना ना काहीच वाचलं. पण मागच्या दोन दिवसात पडलेलं ऊन पाहून वाटलं होतं हा बिचारा आता गेला आणि आता आपण थोडा सुटकेचा निश्वास सोडायला पाहिजे. पण तो परत आलाय उद्ध्वस्त करायला शेतकऱ्याला. पर परत एकदा तो त्याच तीव्रतेने कोसळणार आणि परत एकदा शेतकरी जो आता उभा राहायला लागला तो परत आता परत पाण्यामध्ये जाणार. मगाशी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यामध्ये निर्णय झाला नाही हो, ओला दुष्काळ जाहीर नाही केला. ते काय म्हटले माहितीये? ओल्या दुष्काळाप्रमाणे आम्ही मदत करू. किती बांडगुळ आहेत ना हे. यांना इथं पण ते मराठीचे खेळ खेळायचे आहेत. अरे करा ना रे, तुमच्या डोक्यामध्ये पू गेलाय का रे? तुम्हाला समजत नाही का शेतकऱ्याचं दुःख? का तुम्हाला तुमची सत्ताच महत्वाची आहे? तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? तुमच्या मनामध्ये संवेदना का नसेल? का तुम्ही माणूस नाहीये, तुम्ही राक्षस आहेत का भिकारचोट आहेत तुम्ही? काय अडचण काय आहे तुम्हाला? तुमच्या डोळ्यानं तुम्ही एवढे दौरे केले, बुटाला तर चिखल चिटकलाच नाही, पण तरी तुम्हाला रस्त्यावरून बी शेतकऱ्यांची विदारक अवस्था दिसली असेल ना? मग तुम्हाला शेतकरी आठवला नाही का? शेतकरी दिसला नाही का? शेतकऱ्यांसोबत झालेली ही वरुण राजाने कोसळवलेला आभाळ तुम्हाला दिसलं नाही का? झालेली अवस्था तुम्हाला दिसली नाही का? अजून कसले निकष हवेत जे करून तुम्ही ओला दुष्काळ जाहीर कराल? नाही म्हणे, ओल्या दुष्काळाप्रमाणे आम्ही मदत करू. म्हणजे तिथं प्रमाणे लावणं गरजेचं होतं, कारण की अनाजी पंत जरा व्याकरणाचा जास्त अभ्यास करून आलेत वाटतं. साहेब, तुमच्या पक्षाची मोर्चे बांधणी थोडे दिवस बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यांकडे बघा. तुमच्या डोक्यात झालेला राजकारण नावाचा पू जरा काट्याने त्याला टोचा, तो बाहेर काढा, म्हणजे तुम्ही सुधराल आणि तुम्ही शेतकऱ्यांकडे बघाल. नाहीतर आज शेतकरी उद्ध्वस्त होऊन जाईल. तुम्ही मायबापाच्या भूमिकेमध्ये आहात, मायबाप म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय, पण तुम्ही एवढे कपटी असाल असं कधीच वाटलं नव्हतं.